अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. आली बाई चंद्रा, आली बाई चंद्रा, अहो आली बाई चंद्रा, बघा आली बाई चंद्रा. पैठणी साडीत लाडीत गोडीत बसून गाडीत नाकतोंड मोडीत पदर ओढीत साऱ्यांना छेडीत आली बघा केस मोकळे सोडीत.
I P एलची मॅच चालू होणार आहे का किंवा ते मॅच मध्ये नसतंय का six four six eight six Y? जमलं जमलं जमलं. हा, म्युझिक
हा आली बाई चंद्रा, ए आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा. हसरी लाजरी दिसते साजरी कानती रत्नाची, हटके झटका तिचा ग बाय लय ती गुणाची. हा
म्युझिक.
हसरी लाजरी दिसते साजरी खानती रत्नाची, हटके झटका तिचा ग बाय लय ती गुणाची, अग लय ती गुणाची, लय ती गुणाची. आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा, अहो आली बाई चंद्रा. नटून मस्ती उठून दिसती, मनात ठसती, काळजात घुसती, गालात हसती, हादरली वस्ती बघून तिला ती दिल में बसती. नटून मस्ती उठून दिसती, मनात ठसती, काळजात घुसती, गालात हसती, हादरली वस्ती बघून तिला ती दिल में बसती. अग कोण ग बाय? आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा.
हलत डुलत लय बाई फुलत आली या जवानी, तळ्यात मळ्यात खेळतीय क्रांती नानाची दिवानी. हलत डुलत लय बाई फुलत आली या जवानी, तळ्यात मळ्यात खेळतीय क्रांती नानाची दिवानी, क्रांती नानाची दिवानी, क्रांती नानाची दिवानी. ए आलीबाई चंद्रा, आग आलीबाई चंद्रा, ही आलीबाई चंद्रा, आग आलीबाई चंद्रा. हो पैठणी साडीत लाडीत गोडीत बसून गाडीत लागतो.
किती वय असेल या माऊलीचं बरं? ऐंशीच्या जवळ असतील का नाही? हा, किती वय आहे?
हा, साठ सत्तर आहे, सत्तर.
सत्तर आहे का साठ आहे?
हाय इतर नामाची शाळा भरली, शाळा शिकताना ताण भूक हारली.
विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची
शाळा भरली, शाळा शिकताना ताण भूक हारली.
गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमे या गोकुळात पावा, न उडतो डोळा दावा बाई डोळा उडतो
दारी माझ्या तुळस हिरवीगार, दारी माझ्या
तुळस हिरवी गार,
माझ्या तुळस हिरवीगार, त्या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी, पाणी घालून
केली जमीन पाणी जमीन केली जमीन.
दारी माझ्या तुळस हिरवीगार, संसार, दारी माझ्या तुळस हिरवीगार.
क्या बात. टाळ्या वाजवाय माऊलीसाठी. ए साडी यांना तिथली पहिली, ह्यांना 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 लगेच देऊन टाका. सुनबाईला द्या ही.
आणि मला सोडलं विंडस सारखे.
आता जायला अवघड आहे की. हो तसली पण आहे का? आय, यात्रा कमिटीसाठी टाळ्या वाजवा. असलीवाली पण आणली आहे त्यांनी, म्हणजे वेगळी वाली. तुम्हाला तुम्हाला का इकडे या मावशी, इकडे आहे त्यांचं शूटिंग मध्ये पण घे. तुमच्या तुमच्यासाठी आणली, इकडे या. सुनाला नको, काय करायचं आपल्याला सुनाचे, कुठं उडी मारायची बिचारी लगेच. हे नको, दुसरी वाली देतो, इकडे या. वा वा द्या. तुम्ही चेअरमन आहेत ना ह्यावेळेचे? एकदा चेअरमन साहेबांसाठी टाळ्या वाजवा. मनापासून धन्यवाद की त्यांनी एवढी काळजी घेतली. आजीला जशी लागते तसली साडी सुद्धा तयार करून ठेवली होती. हे बघ, असली नेसताव का? हा ए ते चेअरमन भारी आहेत की राव, त्यांनी लगेच साडी तयार करून ठेवली. वा वा वा. असे असे खांद्यावर ठेवायची. हा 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 पद इकडे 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 समोर बघा. वा वा.
गाणं म्हणायचं का नाही?
कुठलं
लांबडं म्हणायचं लग्नातलं.
लग्नातलं? कुठलं वालं?
लई लांबडं आहे मग नाही.
हा आला बाबूराव. हा नाही मग
लग्नाची लग्नाची भावना वचित वरमाईला जाणत लवक अरे लवक अरे लगीन लागलं बाया हरे रामाशी बोलवण रुकुत करण्याची घाई सुगर आणि सुगर आणि रुकुत केला साते दुर्गे साते सयापाशी दिला शेल्यानं जाकीला येवायाच्या वाड्यानेला जाऊला जाऊ जुळी युवायाला छत्रजुडी ज्याचा त्याला मान देऊ ज्याचा त्याला मान देऊ चला जाण वसा पाहू चला जाण वसा पाहू तांब्याची गागर पिठा तुम्ही ना भर सकू गंग वडे करी जाऊन भागीतीला सांगी यमुनीची परत मागे तिंबाया अशी तिंबाया अशी
हे होईल ना सकाळपर्यंत? मला लय लांब जायचंय हो, नाहीतर हेच चालायचं. हा
तिकंडाला डाकू डुकू तिकंडाला डाकू डुकू लाडू कागद तू फिकू फोडून पहारणी फोडून पहारणी खेळण पाळण पुण्याचं मानईस केवड कणीस दादा आमचं नान गाऊ पाच गाई अंदान देऊ पिकत नाही काही धारुणाला चढवी नाही रवी दोर बया बाई.
हनी सिंग यो यो हनी सिंग,
सुपेच्या सुपे सुपेच्या दुकानात बसील बाप
अपना तो काम बनता भाड़ में गई जनता, यो यो हनी सिंग.
सुपेच्या दुकानात बसील बाप लेका चोळीचं मोल काय रुपया दिला बाई साडेसाताचे मी राणी फडताळ माझ्या फडताळात बंधू अरे बोळ भात पूर्णाच्या करते पोळ्या आंब्याचं आंबुरस केळाचं शिखराला दादा जेव्हा लव करी चाफ्याचा पलंग जाते दादाच्या मुठी देते घोड्यावरती सारू झाला मारुतीच्या वाड्या गेला.
वा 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 वा. ह्यांनी वराड नेलं, नवरा मारुतीच्या पारावर आणून घातला. ते पुढचं सोळक ते ते नाही का तसलं काय सत्यनारायण बित्यनारायण जागरण गोंधळ. माऊलीसाठी टाळ्या वाजवा. माऊली तुम्हाला निरोगी उदंड आयुष्य लाभो एवढीच प्रार्थना परमेश्वराकडे. चला नेक्स्ट कोण येणार आहे? महाराष्ट्रभर कार्यक्रम करताना आज पाच हजार आठशे आठवा कार्यक्रम आहे. मी या वर्षी यात्रेमध्ये जवळपास बावीस तेवीस यात्रेच्या बुकिंग आहेत, त्यातला हा सातवा आठवा कार्यक्रम आहे. गर्दी पण आहे यात्रेला, खूप दहा दहा पाच पाच हजार पब्लिक असतं, पण एवढं छान प्रेम करून आणि छान प्रतिसाद देणारं पब्लिक फक्त पुसेवाडीमध्येच मला पाहायला मिळालं. त्याबद्दल मी यात्रा कमिटीचा आभार मानतो. कारण की प्रत्येक ठिकाणी काय होतं, यात्रेला कार्यक्रम असला की पुरुष मंडळी मागणं पाटलाचा बैलगाडा, बाई वाड्यावर या, हे ते पाहुणं जेवला का, असले फरमाईश देतात. आणि आमचा महिलांचा कार्यक्रम आहे, तर महिला माता माऊली एवढ्या, तर माऊलीचं वय ऐंशीच्या जवळपास आहे. त्यामुळे मला खरंच यात्रा कमिटीचा आभार मानायचा आहे. मी पुढच्या जिथेही जाईल तसं आवर्जून सांगेल की जोगेश्वरी यात्रा पुसेवाडीला तुम्ही एकदा जाऊन बघा की महिलांसाठी कारण की यात्रेमध्ये पाच बक्षीस दहा बक्षीस असतात आणि शंभर दोनशे रुपयाची कॅश प्राईज असते. पण आज दोनशे साड्या आणल्यात म्हणजे एवढं छान एक गाव छोटं आहे पण खरंच एक आदर्श घेण्यासारखं गाव तुमचं मला वाटलं. त्यामुळे तुम्ही पुढच्या वेळेस बोलवा अथवा न बोलवा, पण मला तुमच्याकडे यायला खरंच छान वाटेल. या महाराष्ट्रभर काम करताना तुमच्या गावात आल्यावर खूप आनंद वाटला. गाव छोटं आहे, स्टेज छोटं आहे, पण तुमची मनं मोठी आहेत एवढं जाणवलं. मी कौ पैसे घेऊन कौतुक करतो अशातलं भाग नाही, खरंच जाणवलं ते सांगतोय. कारण की एवढे महाराष्ट्रभर कार्यक्रम करताना आज पाच हजार आठशे आठवा कार्यक्रम आहे. मी या वर्षी यात्रेमध्ये जवळपास बावीस तेवीस यात्रेच्या बुकिंग आहेत, त्यातला हा सातवा आठवा कार्यक्रम आहे. गर्दी पण आहे यात्रेला, खूप दहा दहा पाच पाच हजार पब्लिक असतं, पण एवढं छान प्रेम करून आणि छान प्रतिसाद देणारं पब्लिक फक्त पुसेवाडीमध्येच मला पाहायला मिळालं. त्याबद्दल मी यात्रा कमिटीचा आभार मानतो. कारण की प्रत्येक ठिकाणी काय होतं, यात्रेला कार्यक्रम असला की पुरुष मंडळी मागणं पाटलाचा बैलगाडा, बाई वाड्यावर या, हे ते पाहुणं जेवला का असले फरमाईश देतात. आणि आमचा महिलांचा कार्यक्रम आहे, तर महिला माता माऊली एवढ्या, त्या माऊलीचं वय ऐंशीच्या जवळपास आहे. त्यामुळे मला खरंच यात्रा कमिटीचा आभार मानायचा आहे. मी पुढच्या जिथेही जाईल तसं आवर्जून सांगेल की जोगेश्वर यात्रा पुसेवाडीला तुम्ही एकदा जाऊन बघा की महिलांसाठी, कारण की यात्रेमध्ये पाच बक्षीस दहा बक्षीस असतात आणि शंभर दोनशे रुपयाची कॅश प्राईज असते. पण आज दोनशे साड्या आणल्यात म्हणजे एवढं छान एक गाव छोटं आहे पण खरंच एक आदर्श घेण्यासारखं गाव तुमचं मला वाटलं. त्यामुळे तुम्ही पुढच्या वेळेस बोलवा अथवा न बोलवा, पण मला तुमच्याकडे यायला खरंच छान वाटेल. या महाराष्ट्रभर काम करताना तुमच्या गावात आल्यावर खूप आनंद वाटला. गाव छोटं आहे, स्टेज छोटं आहे, पण तुमची मनं मोठी आहेत एवढं जाणवलं. मी कौ पैसे घेऊन कौतुक करतो अशातलं भाग नाही, खरंच जाणवलं ते सांगतोय. कारण की एवढे बिलांची नागिन उचल, बिलांची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला, नागोबा डुलाया लागला, नागिन निघाली, नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. सगळे असू दे, असू दे, सई सई असू दे सई.
नागिन निघाली, नागोबा डोलाय लागला, नागिन निघाली. हिल हिल पोरी हिला तुझ्या कपालीला तिला, अग हिल हिल पोरी हिला तुझ्या कपालीला तिला, तुझ्या कपालीला तिला, तुझ्या कपालीला तिला न मराठी फॅशन शोभे तुला. उचल हिल हिल पोरी हिला तुझ्या कपालीला तिला, अग हिल हिल पोरी हिला तुझ्या कपालीला तिला, तुझ्या कपालीला तिला, तुझ्या कपालीला तिला न मराठी फॅशन शोभे तुला. जा जा तू मुला का सतावितोय मला, उचल जा जा तू मुला सतावितोय मला. ही नागिनवाली बिचारी मध्येच घोळ घालते, काय अवघड आहे. अ, एकदा एकदा फुगड्या खेळायचं कोण याचा आनंद घेऊन कसं वाटलं?
हा, छान वाटलं. अ? एकदम छान वाटलं.
असं लहान झाल्यासारखं वाटलं का जगताना?
हो. सारखं वाटलं, आम्ही लहान वयात खेळत असल्यासारखं वाटलं.
माऊली, हे तर खासियत आहे. छान वाटलं तुम्हाला भेट. कसं वाटलं माऊली?
होय. छान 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 छान.
छान. तेवढंच पाठ करून आले का तुम्ही?
मालतय आपण फुगडी खेळूया.
मालताई फुगडी खेळायला या.
खेळणार फुगड्या.
Yes, ready. Vitthal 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 Hari Om Vitthala Vitthal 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 Hari Om Vitthala पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाबा वाजव की जरा. हा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला विठ्ठल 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 बाई घे विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद, thank you. मी जे इकडं दादा बसले, चेअरमन असतील, अध्यक्ष असतील कमिटीचे.